राज्यातल्या लोकसभा निवडणूक प्रचाराच्या तोफा थंडावल्यात. आता सर्वांचंच लक्ष लागलं आहे ते वीस मे या मतदानाच्या दिवसाकडे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी मतदान करावं यासाठी वांद्रे वरळी सीलिंकवर मतदानाचं आवाहन करणारी खास लाइटिंग करण्यात आली आहे. मुंबईमध्ये मतदानासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. बंदोबस्तासाठी दोन हजार सातशे पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, सहा हजार दोनशे होमगार्ड, तीन दंगल विरोधी पथकं आणि छत्तीस केंद्रीय सुरक्षा दलं तैनात करण्यात आली आहेत. निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून देखील खबरदारी घेतली जाते. नवी मुंबईच्या ऐरोली आणि बेलापूर मतदारसंघातून यंदा काही मतदारांची नावं गायब झाली आहेत. विशेष म्हणजे मागील निवडणुकीत त्यांची नावं यादीत होती, त्यामुळे त्यांना आता नव्याने नावं नोंदणी करावी लागणार आहे. तर कोपरखैरणे मतदारसंघात एका कुटुंबातील सर्व सदस्यांना अपंग दाखवण्यात आलंय. कल्याण लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी एक हजार नऊशे साठ मतदान केंद्र मतदानासाठी सज्ज झाली आहेत. एकूण एक हजार बारा मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही आणि वेब कास्टिंगची सुविधा पुरवण्यात आली आहे. याशिवाय अंध दिव्यांग मतदारांना रॅम्प, व्हीलचेअरची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभेत पोलिसांनी रूट मोर्चा काढला. शहरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तसंच नागरिकांनी निर्भयपणे मतदान करण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली. एसीपी सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली याचं आयोजन करण्यात आलं. कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी प्रचाराच्या तोफा थंडावल्यात. त्यानंतर या मतदारसंघातील उमेदवारांनी प्रचारार्थ ठिकठिकाणी लावलेले बॅनर, कमानी आणि होर्डिंग हटवायला सुरुवात केली आहे. आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये यासाठी प्रत्येक उमेदवारांना आपले सगळे होर्डिंग बॅनर्स काढायला सुरुवात केली आहे. मुलुंड शिवसेना भाजप राड्याप्रकरणी पोलिसांना उद्धव ठाकरेंनी इशारा दिलाय. आमचं सरकार आल्यावर तुमचं काय करायचं हा निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही, असा धमकीवजा इशाराच उद्धव ठाकरेंनी पोलिसांना दिला. ज्यांनी ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांना मारलं त्या पोलिसांची नावं द्या अशी मागणीही उद्धव ठाकरे यांनी केली आहे.
त्याच्यामध्ये आपल्याच महिलांना आणि कार्यकर्त्यांना पकडलं आणि बेदम मारहाण केली. मला त्या पोलिसांची नावं पाहिजेत.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना दुचाकीवरून प्रवास करावा लागला. भिवंडीत वंचितचे उमेदवार निलेश सांबरेंसाठी ते प्रचार सभा घेत होते, मात्र ते वाहतूक कोंडीत अडकले. त्यामुळे प्रचार सभेचं स्थळ गाठण्यासाठी आंबेडकरांनी स्कूटीवरून प्रवास केला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या विजयाचे फ्लेक्स पिंपरी चिंचवडच्या भोसरी विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळालेत. विशेष म्हणजे हे फ्लेक्स भोसरीतील शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी लावलेत.
सांगलीच्या जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांचा राजीनामा अजूनही भाजपने मंजूर केला नाही, त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. जगताप यांनी भाजपविरोधात बंड करत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला होता. मात्र मतदान संपलं तरीही भाजपने जगतापांचा राजीनामा मंजूर केला नाही. परभणीच्या सोनपेठ तालुक्यातील शेळगाव येथे संतप्त महिलांनी अवैध दारू विक्री करणाऱ्या अड्ड्यांवर जाऊन देशी दारूच्या बाटल्या पकडल्या. यावेळी महिला आक्रमक होत ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढत दारूच्या बाटल्या आणून टाकल्या. दारू कायमस्वरूपी बंद करण्याच्या मागणीचे निवेदन पोलिसांना देण्यात आले. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील केंद्रा खुर्द गावात आमरण उपोषण सुरू आहे. मुदत संपूनही जलजीवन मिशन योजनेचं काम पूर्ण झालं नाही. विहिरीला पाणी नाही, तसेच हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला. वर्ध्यातल्या हिंगणघाटाच्या उड्डाणपुलाला मोठं भगदाड पडलंय, तर काही ठिकाणी या उड्डाणपुलाचा रस्ता उखडत असल्यामुळे अनेक अपघात होत आहेत.
त्या फुलं हालतेच्या मामी फुलं पडते का काय?
दोन वर्षांपासून या पुलाचं काम झालं असल्याचं असल्यानं बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या खड्ड्यांची दुरुस्ती करून कंत्राटदारांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.